नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोकणातील सावर्डे गावात शिमग्यातील अनोखा होलटे होम उत्साहात साजरा. कोकणातील शिमगोत्सव हा परंपरा आणि उत्साहाचा संगम मानला जातो. प्रत्येक गावात वेगवेगळ्या रूढी व परंपरा आजही जपल्या जातात. त्यातीलच होलटे होम हा आगळावेगळा खेळ सावर्डे, तालुका चिपळूण येथे गेले अनेक वर्ष मोठ्या श्रद्धेनं आणि उत्साहात खेळला जातोय. हा खेळ दोन गटांमध्ये खेळला जातो. एका बाजूला गावातील मानकरी आणि दुसऱ्या बाजूला गावातील इतर लोक असतात. यामध्ये एकमेकांवर पेटते होलटे म्हणजे जळणारी लाकडं फेकली जातात. मात्र विशेष म्हणजे कुणालाही इजा होत नाही, अशी श्रद्धा गावकऱ्यांची आहे. हा आगळा वेगळा आणि महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला खेळ फक्त सावर्डे गावातच खेळला जातो. शिमगोत्सवातील हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होते. गावकऱ्यांच्या मते हा खेळ सद्भावना, परंपरा आणि श्रद्धेचे प्रतीक असून वर्षानुवर्षे ही परंपरा अखंडितपणे सुरू आहे. शिमग्याचा रंगतदार सोहळा आणि होलटे होमची उत्सुकता यामुळं सावर्डे गावातील शिमगोत्सव हा पर्यटकांसाठीही विशेष आकर्षण ठरतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.